नमस्कार, मी Avinash Pawar YouTube टुडेजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण हल्ली एक शब्द नेहमी ऐकतोय, तो म्हणजे शेतकऱ्यांचे असणारे प्रश्न, त्याला मिळणारा हमीभाव किंवा एकूणच शेतकऱ्यांच्या बाबतीतला जो काही प्रश्न आहे तो सध्या या निवडणुकीमध्ये कुठेतरी महत्त्वाचा ठरतोय किंवा ठरवला जातोय असं म्हणूया. तर आपण या संदर्भात चर्चा करण्यासाठी पोहोचलो आहे ते म्हणजे नारायणगावच्या कृषी महाविद्यालयामध्ये आणि इथले जे प्राचार्य आहेत राधाकृष्णजी गायकवाड ते माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हे प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित होतात, कारण शेतकरी हा जो आहे तो सगळ्यांचा एकूणच अन्नदाता आहे आणि त्याच्यावरच जग चाललंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तो प्रश्न महत्त्वाचा आहेच आणि त्याच्यामुळे तो प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जाऊ शकतो यावर आपण अधिक बोलणार आहोत. काय सांगाल मला, आत्ता जो शेतकऱ्यांविषयीचे प्रश्न हे उपस्थित होत आहेत, आपण शेतकरी घडवत आहेत, त्यामुळे काय सांगाल की शेतकऱ्यांचे हे प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित होत आहेत?
बरोबर,
कारण आपण जर पहिला मुद्दा घेतला की शेतीमालाला भाव नाही, तर शेती उत्पादन आणि भाव याच्यामधली काय तफावत आहे आणि खरं तर कुठं हे सगळं चुकतंय?
बरोबर, अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलात की भारतीय शेती नाही म्हटलं तरी आपण मान्सून आणि पावसाचं असणारं प्रमाण याच्यावर बऱ्याच अंशी अवलंबून आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा येणाऱ्या उत्पादनाबद्दल कुठलीही यंत्रणा आज शुअर शॉट आपण त्याच्याबद्दल प्रेडिक्शन करू शकत नाही. कांद्याचे प्रश्न आपण अगदी सरकार जाण्यापासून तर अगदी कांदा 300 रुपये होण्यापर्यंतचा सगळा प्रवास आपण अनुभवलेला आहे. तर याच्या सगळ्याच्या मुळाशी जो प्रश्न असतो की शेतकरी त्याच्या पद्धतीने पिकाचं नियोजन करत असतो, त्याला बरीच आसमानी आणि सुलतानी संकटांमधून जाऊन सगळ्यात शेवटी उत्पादन त्याच्या हातामध्ये येतं आणि उत्पादनाचं पैशामध्ये रूपांतर होण्याची जी वेळ असते त्यावेळी बऱ्याच वेळा मग बाकीच्याच जे घटक त्याच्या हातामध्ये नाहीत त्या घटकांचा प्रभाव त्याच्यावर दिसतो आणि सगळ्यात शेवटी त्याच्या हातामध्ये जे त्यांनी प्रेडिक्शन केलेलं असतं की मी ज्यावेळेस 5 रुपये टाकलेले आहेत त्यावेळी मला नफ्यासह 7 रुपये हातामध्ये मिळाले पाहिजेत. ही अर्थात कुठल्याही व्यवहाराची पद्धत आहे. पण तसं ज्यावेळेस होत नाही त्यावेळी त्याचा कुठेतरी भावनांचा कडेलोट होतो आणि मग ते हे सगळे प्रश्न निर्माण होतात. तर मूळ प्रश्नाच्या गाभ्यामध्ये जर जाऊन आपण विचार केला तर शेवटी हा डिमांड आणि सप्लायचा ग्राफ आहे. म्हणजे जेवढी डिमांड जास्त असते आणि सप्लाय कमी होतो त्यावेळेस ऑब्व्हियसली त्याच्या किमती वाढतात आणि उलटं ज्यावेळेस होतं त्यावेळेस किमती गडगडतात. जसं की टोमॅटोचा लाल चिखल आपण बऱ्याच वेळा बातम्यांना पाहतो किंवा बऱ्याच वेळा आता कलिंगडाची परिस्थिती उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो की ग्राहकाला ते तसंही 50-60 रुपयाच्या दरम्यान पडतं, म्हणजे किलोचा बाजारभाव पाहिला तर 20 रुपयाच्या पुढे आहे, पण शेतकऱ्याची खरेदी असते 5, 6, 7, 8 रुपयापर्यंत. तर ही सगळी परिस्थितीचा विचार केला तर आपण एका बाजूला म्हणतो की याला सरकार जबाबदार आहे, सरकार 100% जबाबदार आहे, परंतु त्याचबरोबर काही क्लायमेटिक फॅक्टर्स म्हणा किंवा जे सरकारच्या किंवा कुठल्याही यंत्रणेच्या हातामध्ये नाहीत, तर त्याचाही बऱ्याच वेळा अशा गोष्टींवर परिणाम होत असतो. यंदाची कांद्याची परिस्थिती आणि इलेक्शनचं वर्ष यांची जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर हे बहुतांशी हे सुलतानी संकट वाटतं. याचं कारण असं आहे की मागच्या वर्षभरात कुठल्याही क्लायमेटिक फॅक्टरमुळे इन्फ्लुएन्स कांद्याच्या उत्पादनावर झाला नाही, पण जो इन्फ्लुएन्स झाला तो तुमचं ग्राहक मंत्रालय असेल किंवा कॉमर्स मंत्रालय असेल, ज्याला वाणिज्य मंत्रालय जे परदेशांमधून आपली जी आयात निर्यात कंट्रोल करतं, तर यांनी एका प्रकारे पुढे इलेक्शनवर कुठल्याही गोष्टीचा इन्फ्लुएन्स होऊ नये म्हणून ते ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, जे आपण साखरेच्या बाबतीतही अनुभवलं, कांद्याच्या बाबतीत तर ते प्रकर्षाने जाणवलं, किंवा बाकीच्याही बऱ्याच गोष्टी आपल्या समोर आल्या नाहीत, परंतु कडधान्यावर स्टॉक लिमिट लावलेलं आहे, गव्हाच्या बाबतीतही स्टॉक लिमिट आहे की एखाद्या व्यापाऱ्याने किती स्टॉक करायचे हे पण सरकार ठरवत आहे. तर बहुतांशी खाद्य म्हणजे ग्राहकाच्या रिलेटेड आणि जे काही महागाई निर्देशांक कंट्रोल करणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर सरकारने मागच्या 1-1.5 वर्षापासून कंट्रोल करण्याच्या भूमिकेमध्ये सरकार आहे. याचा परिणाम असा होतो ऑब्व्हियसली की बऱ्याच वेळा जे स्टॉक केले गेलेलं धान्य आहे त्याच्या किमती गडगडतात. गडगडण्याच्या नंतरचा लगेच परिणाम असा होतो की ज्यावेळेस डिसिजन मेकिंग स्टेजमध्ये शेतकरी असतो की मला उद्या काय लावायचं आहे, तर तो तिथे कन्फ्यूज होतो की मला आता कांदा लावायचा आहे, पण कांदा आता इथं 3 रुपये किलोने विकावा लागतोय, तर तो लावणार की नाही. मग इथं त्यावेळी पुढच्या वर्षीच्याही डिमांड सप्लायवर त्याचा परिणाम होणार असतो. आणि अशाच कंडिशनला यंदा जशी परिस्थिती आहे की पाऊसमान अतिशय कमी झालं, तर हाही मोठा फॅक्टर म्हणजे जर समजा आपला 1 लाख हेक्टर क्षेत्र असेल आणि त्या वर्षी जर पावसाच्या पाण्याची परिस्थिती जेमतेम राहिली तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याचं शॉर्टेज येतं आणि जिथे 1 लाख हेक्टरवर लागवड व्हायला पाहिजे नॅचरली ती 50% येते आणि ती ज्या वेळेस 50% येते ऑब्व्हियसली जर आपलं लागवडच तेवढी झाली आहे, म्हणजे जसं आपण इनपुटच तेवढं टाकलं आहे, तर आता आउटपुटची अपेक्षा करण्यात मजा नाही आहे.
अगदी अगदी.
मग त्या वर्षभरामध्ये सरकारलाही अंदाज येतो की आता पुढे कांद्याच्या किमती वाढतील, मग पर्याय काय, तर पर्याय मग लगेच इम्पोर्टला परमिशन्स देणे किंवा इम्पोर्ट ड्युटी झिरो करणे वगैरे वगैरे ह्या उपाययोजना केल्या जातात. आता या मूळ प्रश्नाच्या सोडवणुकीच्या बाजूला जर आपण गेलो तर त्याच्यात एक मुख्य गोष्ट ही आहे की आज सरकारकडं खूप काही गोष्टी आहेत की ज्या सरकार करू शकतं जर त्यांनी ध्येय धोरणं म्हणून मनात आणलं तर.
नक्की नक्की.
परंतु आजही केंद्र शासनाची भूमिका ही ग्राहक केंद्रित आहे, ती उत्पादक केंद्रित नाही आहे. आणि उत्पादक केंद्रित नसल्यामुळे ज्याच्याकडे आपलं लक्षच नाही आहे त्याच्या फायद्यासाठी किंवा त्याच्या उत्थानासाठी काहीतरी करणं हे आजही कुठल्याही सरकारांची, म्हणजे पाठीमागे असणाऱ्या सरकारांची, उद्या येणाऱ्या सरकारांची किंवा आज असणाऱ्या सरकारांची भूमिका राहिलेली नाही. त्यामुळं आपल्याला पहिल्यांदा रोडमॅपच चेंज करावा लागेल की जो आपण एका बाजूला भारत हा कृषीप्रधान देश म्हणतो, भारताची अर्थव्यवस्था कृषीवर अवलंबून आहे असंही म्हणतो, आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यातला जो जैविक घटक आहे म्हणजे जो शेतकरी आहे त्याच्या मात्र बाजूने त्याला त्याचा उदरनिर्वाह करता येईल एवढं मिळेल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत नाही. तर हा मोठा विरोधाभास आहे.
निश्चितच. निश्चितच तुम्ही म्हणताय की ज्या पद्धतीने हे संतुलन हवं त्या पद्धतीने होताना दिसत नाही.
बरोबर
आता निवडणुकीच्या तोंडावर हे सगळे मुद्दे समोर येताना दिसत आहेत.
बरोबर
त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे हमीभाव.
बरोबर.
आणि हमीभाव देणं कितपत शक्य आहे, किंवा आता आपण पाहतो की शेतीमाल हा बराचसा नाशवंत असतो, त्याच्यामध्ये पुन्हा ग्रेडिंग होतं आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर नक्की खरं हे संयुक्तिक आहे की मागणं किंवा शेतकऱ्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देणं अधिक गरजेचं आहे, काय सांगाल?
नक्की अविनाशजी, तुम्ही जो प्रश्न विचारलाय अतिशय पॉइंट टू नोटेड आहे. हा प्रश्न जगभरात आहे, म्हणजे फक्त भारतीय शेतीचे प्रश्न वेगळे आहेत आणि ते शेजारी पाकिस्तानमध्ये वेगळे आहेत किंवा बांगलादेशात वेगळे आहेत किंवा अगदी अमेरिकेत किंवा जे विकसित देश आहेत त्यांच्यामध्येही शेतीचे असेच प्रश्न आहेत.
असं नाही.
मग त्या लोकांनी त्याच्यावर सोल्युशन काढलेत का? तर 100% काढलेत. आपण फक्त त्या बाजूचा, मगाशीच मी जसं म्हटलं, आपण जोपर्यंत ग्राहक केंद्रित विचार करणार तोपर्यंत याला आपल्याला सोल्युशन सापडणार नाही. पण जोपर्यंत आपण याचं उलट्या बाजूने जर विचार करायला सुरुवात केली की आपल्याला पहिल्यांदा उत्पादक जगवला पाहिजे, त्याचं म्हणजे एक इंटरनल आपल्याला इन्स्पिरेशन असते एखादी गोष्ट करण्यासाठी, आणि इंटरनल एक्सपिरेशन म्हणजे कुठलीच गोष्ट इन्स्पायर करत नाही तर ती गोष्ट घडणारच नाही. मग आजही आपल्याकडं जी व्यवस्था आहे ही व्यवस्था म्हणजे अगदी ब्युरोक्रसीपासून तर अगदी डेमोक्रेसीमध्ये आपल्या रिप्रेझेंटेटिव्हपर्यंत या सगळ्यांची जी भूमिका आहे ती आपल्याला पहिल्यांदा बदलावी लागेल. मग बदलून काय करणार? तर बदलून पहिल्याच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यांना आपण यावर्षीचा भारतरत्न पण दिला आहे, डॉक्टर MS Swaminathan यांनी कृषी क्षेत्रातील या सगळ्या मूलभूत प्रश्नांवर भारत केंद्रित अतिशय चांगला अभ्यास केलेला आहे की जो आपल्याला बऱ्याच वेळा इलेक्शनचा मुद्दा म्हणूनही पुढे आणला जातो की लागू करणार किंवा काय. तर तो अहवाल नक्की काय सांगतो, तर अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यामध्ये आहे की एखादी गोष्ट उत्पादित करण्यासाठी, मग ते whatever it may be, तो टोमॅटो असो, भाजीपाला असो किंवा धान्य असो किंवा तुमचं कडधान्य असो, ती जर 1 किलो उत्पादित करण्यासाठी 10 रुपये खर्च येतोय तर अपेक्षित असं धरलंय की त्याच्यावर 50% नफा. आणि हे कुठल्याही व्यवसायाचं गणित आहे, कारण तुम्हाला त्याच्यावर बरेचसे छुपे खर्च असतात. जरी 50% नफा असं फार मोठं काहीतरी दिसत असेल तरी तो खिशात पडणारा 50% नफा नसतो. म्हणजे जसं की एखाद्या किराणा मालाच्या दुकानाकडे गाडी खाली करायला आलेली असते तर त्यांनी पर्चेसिंग कॉस्ट त्याच्यात धरलेली असते, पण त्या हमालाला 10 रुपये खिशातून द्यावे लागतात, ते त्याच्यात धरलेले नाही आहेत. किंवा 10 बॉक्समधला एक 2-3 बॉक्स फुटतात, वाया जातात, ते त्याच्यात धरलेले नाही आहे. तर शेतीमालाच्या बाबतीतही तसं आहे. जरी आपल्याला एक ॲग्रिकल्चर कॅलेंडर म्हणून आपण जर एकरी उत्पादन म्हटलं 10 क्विंटल येतं, तर शेतकऱ्यांचा सर्वे केला तर कुठल्याही शेतकऱ्याचं 10 10 10 10 10 प्लस 100 असं होत नाही. त्याच्यातलं एखाद्याचं 12 क्विंटल येतं आणि एखाद्याचं 3 क्विंटल येतं. त्यामुळे या सगळ्या गणितांमध्ये डॉक्टर MS Swaminathan साहेबांनी जो अभ्यास केलेला आहे, अतिशय मोठं काम हरित क्रांतीमध्ये त्यांनी केलं. भारतामध्ये आजही आपण अन्नधान्याच्या बाबतीत जे बऱ्यापैकी सस्टेन आहोत तर ते स्वामीनाथन साहेबांच्या कामामुळे आहोत. तर त्यांनी जे सांगितलं 50% नफा, तर यासाठी शासनाच्या भरपूर समित्यांनी अगदी विद्यापीठ पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत आणि नंतर केंद्र शासनापर्यंत अहवाल गेलेले आहेत. परंतु कुठल्याही यंत्रणेची आजही ती तयारी नाही आहे की त्याच्या खोलात जाऊन त्याबद्दल 10%, 20%, 50% काम केलं जाईल.
निश्चित.
म्हणजे हमीभाव तुम्ही सगळ्या, तसंही आज MSP दिली जाते. शासन बऱ्याच जवळजवळ 14-17 ॲटमला दरवर्षी 2-4 त्याच्यात ॲड करतं, MSP जाहीर करतं. म्हणजेच थोड्याफार फरकाने ते MS Swaminathan आयोगाच्या म्हणण्याला दुजोरा देते. मग आता प्रश्न राहतोय काय की शेतकऱ्याला पुढे 50% नफा मिळाला पाहिजे. आता हा 50% नफा त्याला देण्याची मानसिकता आहे की नाही इथपासून सुरुवात होते.
अगदी.
आणि ती जर आपण ठेवली तर 100% दोन्हीही बाजू बॅलन्स होतील. कारण आजही आपण म्हणतो की ग्राहक केंद्रित भूमिका आपण जरी ठेवली तरी बऱ्याच गोष्टी ग्राहकाला, शेतकऱ्याला ज्या रेटने विकाव्या लागतात त्याच्यापेक्षा तिपटीने त्याला खरेदी कराव्या लागतात.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामधला जो डेफिसिट आहे तो आज व्यापाऱ्यांच्या किंवा आपण म्हणू आज कॉर्पोरेट, काही प्रमाणात कॉर्पोरेट पण त्याच्यामध्ये प्रोसेसिंग आणि याच्यासाठी, जसं की सोयाबीनमध्ये तुमचं तेल काढणाऱ्या सगळ्या कंपनीज आहेत, तर त्या कंपनी मोठ्या प्रमाणात त्या गोष्टी कंट्रोल करतात.
हो, नक्की. बरोबर.
किंवा मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्समध्ये मिल्क प्रॉडक्टवर काम करणाऱ्या कंपन्या तुमच्या दुधाचा भाव कंट्रोल करतात. तर अशा पद्धतीने मग सरकारने या दोन्ही गोष्टी समोर ठेवून जर यामध्ये एक सुवर्णमध्य काढला आणि तो सुवर्णमध्य काढून एक पॉलिसी फ्रेम केली की जिला पुढच्या 5 वर्षात 10 वर्षात कोणी डिस्टर्ब करणार नाही, तर ॲटोमॅटिकली हे प्रश्न 100% सुटतील असं आमचं म्हणणं नाही, परंतु काही प्रमाणात नलिफाय होतील. आणि आज आणि नलिफाय जर झाले तर ॲटोमॅटिकली आज शेतकऱ्याच्या उदरनिर्वाहाचाच प्रश्न निर्माण झाला आहे.
सुरुवात होईल. नक्की.
हां, म्हणजे आज जर आपण सखोल अभ्यास करून त्या शेतकऱ्याच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर कुठलाही शेतकरी 10 पैकी जवळजवळ 9 शेतकरी आज शेती सोडण्याच्या मानसिकतेत आहेत.
याचं कारण त्यांना देशाला खाऊ घालायचं आहे किंवा तो अन्नदाता आहे, ही छान छान वाक्य भारी वाटतात एकदम लिहायला, निबंधात किंवा भाषणात ऐकायला फार छान वाटतात.
अगदी.
परंतु ज्यावेळी त्याच्या उदरनिर्वाहाचा, त्याच्या कुटुंबाच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगचा प्रश्न निर्माण होतो, तर त्यावेळी नक्की या गोष्टींवर कुठेतरी विचार करण्याची वेळ आहे की त्याला ज्या मिनिमम नीड्स आहेत की आजच्या काळामध्ये म्हणजे 21व्या शतकामध्ये सर्वसामान्य माणसांच्या ज्या गरजा झालेल्या आहेत त्या गरजा भागवण्याइतपत त्याच्याकडं आजार आला, त्याच्या आईवडिलांचे जे वृद्ध असतात त्यांच्या आजारपणाच्या बाबतीत काही पॉलिसीज, तर ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर सगळ्यात महत्त्वाचं त्याला काहीतरी खिशात राहिलं पाहिजे आणि खिशात राहण्यासाठी पॉलिसी ठरवल्या गेल्या पाहिजेत.
बरोबर.
आणि याच्यात 100% भूमिका, कारण कृषी हा आपल्या राज्य आणि राष्ट्रीय दोन्ही सूचीतला विषय आहे, त्यामुळं सर्वाधिक पॉलिसी फ्रेम होतात ह्या केंद्र शासनाच्या, कारण ते सर्व राज्य गृहीत धरून केल्या जातात.
निश्चित. नक्की. बरोबर.
महाराष्ट्र राज्य शासनाने एखादी पॉलिसी फ्रेम केली तर ती महाराष्ट्र सेंट्रिक आहे, मग ती उद्या गुजरात इन्फ्लुएन्स म्हणजे APMC मुंबईचा जर तुम्ही विचार केला तर तिथं असणाऱ्या भाजीपाल्याचे भाव हे फक्त महाराष्ट्रातल्या भाजीपाल्यावर ठरत नाहीत, गुजरातमधून किंवा कर्नाटकामधून कुठूनही आज सगळं ओपन मार्केट आहे.
बरोबर. बरोबर.
तर मग यासाठी केंद्र शासनाची भूमिका यासाठी महत्त्वपूर्ण आहे की त्यांनी प्रश्नांचे नीट उकल करून त्यामध्ये प्रायोरिटी दिली गेली पाहिजे की हे 10 प्रश्न शेतकऱ्याचे आहेत, त्यापैकी या 3 प्रश्नांवर आपण या पंचवार्षिकमध्ये काम करू आणि त्यामध्ये आपण कमीत कमी हे आपलं अचिवेबल गोल आहे की इथपर्यंत जाऊ.
काम केलं पाहिजे.
मग शेतकरी आता शासनाच्याच बाबतीत बोलायचं झालं तर शासनाने ते करण्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणे, परंतु याच्यात मूळ मेख बाजूला ठेवलेली आहे की दुप्पट करणे ही भूमिकेला काहीतरी बेसलाईन असावी लागते. म्हणजे माझं कालचं उत्पादन जर 2 रुपये होतं तर आज ते 4 रुपये करायचे, पण माझं कालचं किती होतं हे आपल्याला कोणालाच माहीत नाही आणि त्याच्यावर आपण दुपटीची भाषा करतोय.
बरोबर.
तर या पद्धतीच्या कुठल्याही हँगिंग पॉलिसी चालणार नाहीत, तर त्याच्यासाठी आपल्याला अर्थपूर्ण पॉलिसीज कराव्या लागतील, त्याच्यावर स्टिकअप राहावं लागेल आणि मग ते विषय पुढे न्यावे लागतील.
निश्चितच. तर हे होते राधाकृष्ण गायकवाडजी सर, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य, ज्यांनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीने मूळ प्रश्न आहे आणि या मूळ प्रश्नाला बगल देऊन केवळ प्रचाराचा मुद्दा बनवणं आणि शेतकऱ्यांना कुठेतरी केंद्रस्थानी ठेवून ह्या निवडणुका लढवणं याही पेक्षा त्यावर कशा पद्धतीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. जसं स्वामीनाथन आयोग असेल, त्यासोबतच वेगवेगळ्या शिफारशी असतील, या सगळ्यांचा अभ्यास करून बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर कसं उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना स्वावलंबी करणं हे काळाची गरज आहे. आत्ता आपण इथेच थांबणार आहोत, भेटणार आहोत एका नवीन तज्ज्ञासह वेगळ्या मुद्द्यासह. तोपर्यंत धन्यवाद.